वहिनी ढांगडांग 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 काय झालं? आणि आताचं सरकार आहे ना महिलांची, म्हणजेच शिवसेनेचं सरकार आहे. आता एकनाथभाई शिंदे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी महिलांचा विचार करून तुम्हाला कुठेही फिरण्यासाठी पन्नास टक्के सवलत दिलेली आहे बसमध्ये. त्याचा आनंद कोणी कोणी घेतला आतापर्यंत? कोणी कोणी घेतला? तुम्ही सगळ्यांनी घेतला ना? बाकीच्यांनी नाही घेतला? उद्या गेला की घ्या, पहिला आनंद तो घ्या. आणि आज सन्माननीय आपल्या भागाचे भावी आमदार प्रमोद नाना भानगिरे हे जनतेच्या मनातील भावी आमदार आहेत. त्यांनी आज शंभर टक्के आरक्षण महिलांना दिलं आहे. महिलांचाच कार्यक्रम आहे आज, तर नानांसाठी एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला, सोपी गेम आहे. रस्सी खाली ठेवा. तळ्यात म्हणलं की पुढे उडी मारायची, मळ्यात म्हणलं की पाठीमागे उडी मारायची. कार्यक्रमातल्या काही महत्वाच्या सूचना आहेत, सगळ्यांनी व्यवस्थित ऐका. कार्यक्रम चालू असताना पहिल्यापासून शेवटपर्यंत या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग केलं जातं, त्याच्यामुळे सादरीकरण करत असताना आपापल्या जबाबदारीवरती करा, कारण ते व्हिडिओ शूटिंग सोशल मीडियावरती अपलोड केलं जातं. आणि कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर आपल्या मौल्यवान वस्तू आपण सांभाळा, त्या घायाळ झाल्या, हरवल्या तर त्याला आयोजक किंवा कलाकार जबाबदार नसते. पाठीमागे जे उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण इथं खुर्च्या खुर्च्यामध्ये बसून घ्यायचंय. आलेल्या वहिनींना पण तिथं बसवायचंय, सगळ्यांना विनंती आहे. चला वहिनी, तळ्यात म्हणलं पुढे, मळ्यात म्हणलं पाठीमागे. ओके, चला तळ्यात.
युवा नेते अमोलजी निकम यांचं देखील आगमन झालेलं आहे. प्रसिद्ध मॅनेजमेंट कन्सल्टंट पुणे शहर महेशजी जाधव यांची देखील सन्मान्य उपस्थिती आहे. मनपूर्वक तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. हडपसर विभाग अध्यक्ष शिवसेना राजू शेठ ठोबे यांचं देखील मोठ्या दिमाखात या ठिकाणी आगमन झालंय. मनपूर्वक तुमचं भगवत स्वागत आहे.
धन्यवाद. चला मळ्यात, थोडी थोडी रस्सी पाठीमागे आकाश.
सन्मान्य गोरखभाऊ काळे यांचं देखील आगमन या ठिकाणी झालंय. मनपूर्वक तुमचं हार्दिक स्वागत आहे.
चला हा, पुढे मळ्यात, पाठीमाग पाठीमाग खळ्यात, पुढे तळ्यात का?
पुढे तळ्यात.
बघा की बाई, आताच कन्फ्युज करायला लागल्या मला. हा चला रेडी वहिनी, चला तळ्यात मळ्यात, कळालं का आता? हा असं खेळायचं. चला रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
चला रेडी. हा मळ्यात. वहिनी काय प्रॉब्लेम? जागा पुरव नका. वहिनी तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या, माझ्याकडे या, इकडे इकडे या वहिनी, इथे या. इथं बसा मांडी घालून. बरं तिथं थांबा, तिकडे थांबा. बया जाऊ द्या, गुंटाभर जागा कमी झाली तिकडची. हा चला रेडी. वहिनी जागा पुरती आता. बया लय डोळ्यात खूप होत होत्या तुमच्या त्या. पाटील वहिनीला उगाच बाजूला काढले. वहिनी थांबवा या तुम्ही थोडा वेळ. हा चला तळ्यात.
मंडपवाले मंडपवाले इकडे या. एक दहा वीस खुर्च्या इथं आणून ठेवा ज्येष्ठ नागरिकांना बसण्याकरता. तातडीने या, सर्वांनी बसून घ्या.
चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी दोन्ही पाय एकदाच. भया तुमचं बरं चाललंय. डांगडाक टाकडाक डांगडाक टाकडाक. वहिनी परत कळालं ना आता कसं खेळायचं ते? हा या या परत या, पुढे या या. चला रेडी. हा एक दोन तीन. काय झालं भया? कोण खाली गेल्या? भया लई घाई वहिनी तुम्हाला.
एक लहान बाळांनी वरती या, लहान दोन मुलांनी वरती या.
चला
आनंदनगर मधील चला केक कापण्याकरता नानांनी सूचना केलेली आहे. छोट्या मुलांनी या, दो,
चला या वहिनी.
दोनच या, दोन जण बस बस पुरेसे आहेत. नका बस बस बस.
हा नाही नाही आता पुढच्या वेळेस पुढच्या गेममध्ये या. तुम्हाला बोलवतो, आउट झालेल्या वहिनींना पण बोलवतो मी, नका काळजी करू. हा चला रेडी वहिनी. चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात मळ्यात. अंगा असं ढांगडाक टाकडाक ढांगडाक टाकडाक. अंगात निघत येत नाही ना वहिनी? पुन्हा देवीचे गाणे सुरू होणार आहेत भया. हा चला रेडी. एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय प्रॉब्लेम होईल तुमचा?
नाही, तुम्ही बोललातच नाही.
मी बोललोच नाही. बोंबला आता लक्ष द्या, नाही तर आउट करणार आता. हा चला रेडी. एक दोन तीन. मळ्यात डांगा असं टा टा. वहिनी बाय बाय. वहिनी तुम्ही जेवल्या?
हां, जेवली.
काय खाल्लं
नाही, आज उपवास आहे.
भया? आणि जेवली म्हणते बिचारी. हा चला रेडी. वहिनी पुढं तळे पाठीमागं मळे, लक्षात ठेवा, विसरू नका. एक दोन तीन. मळ्यात अंगा असं भया टा टा. वहिनी तुमचा ते चष्मा मिस्टर इंडियाचा आहे का?
नाही.
भया गोल गोल दिसायला. हा चला रेडी. एक दोन तीन. मळ्यात. आता भया मी एकटीच आउट झाली का? हा चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
हा चला रेडी, एक दोन तीन, Talyat malyat तळ्यात तळ्यात. हा असं एक दोन तीन टाटा. इकडनं तुम्ही दोघी टाटा. तिघी का? बघा तिकडे वहिनी, पाटील वहिनी धन्यवाद. बसून घ्या. चला चला वहिनी, वहिनी या बाया, पाटील वहिनी इथे या. तुम्ही सारखा वहिनी पलीकडे जरा या सेंटरला. हां तुम्हाला जास्त जागा लागते म्हणून त्यांनी आउट केलं तर मला थांबा इथे. या वहिनी इकडे. हां हे बघा, मला तुमची माया आली म्हणलं गो वहिनी चांगल्या दष्टपुष्ट आहे, जास्त वजन कमी करायचं न ग, म्हणून तुम्हाला पाठीमागं थांबवलं होतं. पण आता झालं तर झालं, दोन चार किलो कमी, टेन्शन घेऊ नका. हा चला रेडी. वहिनी तळ कुठे कुठे आहे सांगा की बया, लाजू लाजू दादा. हा वहिनी, हा पाठीमागं. हा नाही तर पुन्हा म्हणताल माझ्या लक्षात नव्हतं म्हणून, बाकी काय नाही. हा चला रेडी, एक दोन तीन, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दामाने वहिनी, नाही नाही, हा तोंडावर पडल्याशिवाय नाही. हा चला रेडी, एक दोन तीन, मळ्यात. डुंबुचकुम. हा टाटा. हा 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 एक पैर बी गेला, आउट आउट, टाटा. बसून घ्या. या वहिनी अलीकडे, वहिनी इकडे या, या थांबा तुम्ही पलीकडे सारखा. जय मल्हार वहिनी, थांबा जरा तुम्ही. हा वहिनी आरामाने खेळा. स्टेजवाले ज्यांनी स्टेज बांधलं त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, जोरात हात वरती करून. बया वहिनी तुम्ही इथं उभा राहा, इथले प्लाय चांगला आहे. एकदा आमचा कार्यक्रम तिकडं हिंजवडी साईडला होता, असं Talyat malyat तळ्यात मळ्यात चालू होतं. मी वहिनीला म्हणलं वहिनी तुम्ही माझ्या शेजारी थांबा. वहिनी संग खेळलं, मी म्हणलं तळ्यात, मी आलो तळ्यात. वहिनी बघतो गायब, वहिनी खालून ए मला वरी काढा.
जिल्हा परिषद सदस्य वंदनाताई कोदरे यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
Thank you thank you. चला रेडी, एक दोन तीन, Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी, ओ वहिनी इकडे या. इथे या वहिनी, इथे या. काय झालं वहिनी, तुम्ही आउट झाल्या? खेळायचं का तुम्हाला? इकडे या ओ बाया, इथे या, इथे या वहिनी, इकडे या, इकडे या. तुम्ही आउट झाल्या? खेळायचं का तुम्हाला? सांगा खेळायचं का? जावा खाली चला बाय. बेचारी म्हणत असेल कुठं गाडीसाठी दोन चार किलो जर कमी करून घ्यायचं, त्याच्यापेक्षा पायानं चलत जाते ऑफिसला. चला रेडी. हा वहिनी व्यवस्थित खेळा. तुम्ही इकडे या जरा, सरका इकडे, सरका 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 वहिनी सरका. बाया या वहिनीची साडी लय भारी आहे, मंडपाच्या कपड्यासारखी.
चला रेडी. लाजल्या लाजल्या वहिनी भैया. हा इकडे बघा, छान आहे हो म्हणलं, छान साडी तुमची. हा रेडी, हातात तोंडात हात काढा. हा चला रेडी. थांबा कसा भैया, खेळा आता, मला घाम यायला लागला बघा इथं. हा, चला रेडी, एक दोन तीन तळ्यात. वहिनी ए ऐसा ऐसा नाही असं. हा चला रेडी, एक दोन तीन मळ्यात तळ्यात मळ्यात. काय होतंय? फास्ट कुठं बाई, आता मनाच आहे. चला हा, एक दोन तीन तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं असं भया वहिनी डांगडांग डांगडांग डांगडांग. काय झालं?
नाही, आज बॅलन्स केला ना हात.
बरं इथून पुढे हात टेकले तरी आउट. हा काय आउट आहेत का? वहिनी वहिनी ऐका ना वहिनी, ते खोटं बोलत नाही.
वाकले होते फक्त मी अशी.
पाय नव्हता गेला नाही रे, तोंडावर पडल्याशिवाय नाही.
काही नाही.
हा चला रेडी, एक दोन तीन तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी भैया तुम्ही जागेवर जा, असं असं करताय. हा रेडी. हा तुम्हाला काय खोकायचंय माईक मध्ये खोका. हा काय होतंय माईक मध्ये बोला बाया, त्यांना वेगळं वाटायचं, ही बायका त्यांनी घरून आणली का वाटायचं. हा माईक मध्ये बोला, तुम्हाला काय बोलायचं? हा बोला की. हा काय म्हणता? हात खाली करा, हा सावधान. हा बया कन्फ्यूज करण्यासाठी तर आहे मी. चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. अंगा असं टा टा बाय बाय. वहिनी बाया चांगला केसामध्ये गजरा बिजरा लावून आल्या होत्या. हा चला रेडी. हे आउट का? नाही तर तोंडावर पडल्याशिवाय नाही. थांबा. हा हा नाही नाही ते असं नाही, थांबा वहिनी तुम्ही इकडे या जरा. हे आउट नाहीत. हा चल, तुमचं नाव काय?
वर्षा चौधरी.
तुम्ही जेवल्या?
हो.
काय खाल्लं?
बटाट्याची भाजी.
बया बटाट्याची भाजी म्हणजे भाजीला काय नसलं की ऑप्शन भाजी म्हणजे बटाट्याची भाजी असते. हा चला रेडी. काय झालं
इकडे यायचं होतं ना, म्हणजे लवकर होईल ती केली पट.
बया? मग विकी भाऊंनी जेवण ठेवलं होतं नाही तर माहित नव्हतं का तुम्हाला? हा चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. हा चला एक दोन तीन Talyat malyat Talyat malyat Talyat malyat Talyat malyat malyat. हा चला एक दोन तीन मळ्यात.
हा चला, एक दोन तीन, Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं असं आता आउट झालात का? घ्या बसून भैया, घाम काढला तुम्ही माझा. हा वहिनी आली इकडे. वहिनी जय मल्हार.
बोला.
जय मल्हार.
जय मल्हार.
काय नाही भैया, काल आमचा कार्यक्रम तिकडे फलटणला होतो, जाता जाता जेजुरीचं दर्शन केलं, म्हणलं आता पिवळी साडी दिसली, जय मल्हार म्हणा. या अलीकडे वहिनी.
मुंढवा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय लकडे साहेब यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मनपूर्वक तुमचे हार्दिक स्वागत आहे.
आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा विकी भाऊ माने, त्याचप्रमाणे शिवसेना सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
नागरिकांनी उत्स्फूर्तपणाने टाळ्या वाजवल्यात.
चला रेडी वहिनी? बरं झालं भैया तुम्हाला दम घ्यायला भेटला. चला रेडी, चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हा काय काय होते भैया तुमचं लई नाचता येईना अंगण वाकडं. हा चला रेडी. हा वहिनी आता व्यवस्थित खेळण्यात आउट जाणार भैया. बरं झालं तुमचं नाटक आता. हा चला एक दोन तीन, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक दोन, हात टेकली, टाटा बाय. हा नाही नाही भैया, चार दिवस दिवस माझी वाट लागली, बसून घ्या आता. नाही पुढच्या गेममध्ये बोलवतो. या वहिनी इकडे, या वहिनी असं या. हा हात टेकला का तुमचा? जय मल्हार तुम्हाला. हा वहिनी तुम्ही लय सेमी फायनल आता तुम्ही आहे ना अशा वाकड्या वाकड्या उड्या मारू नका बाया. कसं? हां सरळ उभ्या राहा पहिला. हा दोन्ही पाय एकदाच. हा हां चला एक दोन तीन, तळ्यात. हा असं मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं असं टाटा तुम्ही. हा बाय बाय. हा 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 बाय बाय. मी मी बघितलं दोन्ही पाय पाय उडी मारून पुढे आल्या बाया. हा एकच चान्स नाही, पुढच्या गेम मध्ये बोलतो, बसून घ्या.
एकच एकच एकच.
सारखा वहिनी इकडे. हा चला रेडी वहिनी, सरळ उभ्या राहा बाया तुम्ही आधी. हा तुमची गाडी आडवीच पार्किंग होती. चला रेडी, एक दोन तीन, मळ्यात. हा ओके वहिनी रेडी. हा चला एक दोन तीन, मळ्यात. वाचल्या थोड्या. हा चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा चला एक दोन तीन, मळ्यात. हा चला एक दोन तीन, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चौघी सुधारल्या, चौघींसाठी जोरदार टाळ्या. चौघी सेमीफायनल सगळ्यांच्या जोरदार टाळ्या.
टीम वैराट वीस पंचवीस वहिनी या इकडनं.
फूट कॉर्नर शिवकृष्ण सोसायटी चाळीस फुटी.